आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता, ती ऍडव्हर्टाईज पण चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची. कारण आता आपण पाहतोय की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोकेसोबत बसले, म्हणजे त्या बॅग मध्ये काय आहे आता त्याचा बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहे, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. पण जी आयटीची नोटीस आलेली आहे, खूप उशिराच आली आहे, पण आता ह्या आयटीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं आहे.
तर काल त्यांना IT notice आली, आज त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी स्वतः जाऊन तिकडे चौकशी करायला पाहिजे.
कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आयटीत फिरतायत, म्हणजे फरक हे ना पडलेला नाहीये. काल कोणाला कोणाला नोटीस आल्या, कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून, आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं याची यादी आपल्या सर्वांकडे आहे. पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे. खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो.
आदित्यजी, दुसरीकडे शिरसाट स्वतः म्हणतायत की पैसे कुठून आले, हा व्हिडिओ कोणी केला, याबाबत मी स्वतः चौकशीची मागणी करणार आहे.
सर, संजय गायकवाड यांचा चक्क मारहाणीचा व्हिडिओ तरी.
माझ्या घरी कुठून अशा पद्धतीने कोणी व्हिडिओ केलाय तर तेच पुढे चौकशी.
हे उलट चौकशी करतील ठीक आहे, करू दे, पण जे चौकशीत किंवा त्या व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच्यावर चौकशी होणार की नाही? आणि जे समोर तुमचे दिसतायत, जे फोनवर बोलताना तुम्ही काय डोळे झाकून फोनवर बोलत होता, मग दिसतंय कसं? सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय, तो दिसतोय कसा?
आदित्यजी,
बघा एकंदरच तुम्ही बघा सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे, ते टॉवेल मध्ये बसलेले, ज्यांच्या खाकीत टॉवेल असतो, मग परवा तो बुक्के मारणारा आमदार, माझा, हे सगळे बनियनची ऍडव्हर्टाईज करायला लागलेत का?
आदित्यजी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दावे शिरसाटजी करतायत.
अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे खरं तर.
एका ठिकाणी वेगळं म्हणतात की ते पैसे माझे होते, मग मला काय प्रॉब्लेम आहे, तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे.
नाही नाही नाही, पैसे त्यांचे होते ना.
वेगवेगळे दावे.
नोटबंदीनंतर कारवाई काय हे होतं लिमिट 2 लाखापर्यंत आहे, 2 लाख की जास्त आहे त्याच्यात. नोटबंदीनंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे ह्यांच्यातून, ह्या कायद्यातून शिरसाटांना सूट आहे का?